भीमशक्तीने विद्युत महावितरण कंपनीचे घातले श्राद्ध आंदोलन. गेल्या 2 वर्षापासून बौद्ध मागासवर्गीय वस्तीमध्ये मोजे उंडेगाव, तालुका औंढा, जिल्हा हिंगोली या गावी रोहित्राच्या अडचणी अभावी सामान्य माणसाला अनेक अडचणीचा सामना करावा लागत आहे. अनेक वेळा म रा वी वी कम मरिया यांना तोंडी तक्रार, लेखी निवेदन देऊन देखील कुठल्याही प्रकारची दखल घेतली जात नव्हती. मागील 2 वर्षापूर्वी 17 एप्रिल 2018 रोजी जिल्हा अधीक्षक अभियंता यांनी प्रस्थापितांच्या सांगणेवरून हुजुरीगिरी करत रोहित्राची मंजुरी फेटाळली. त्यानंतर महावितरणची यंत्रणा उंडेगाव बौद्ध वस्तीमध्ये रोहित्र देण्यासाठी अपयशी ठरली. त्यामुळे आज 4 फेब्रुवारी 2021 रोजी भीमशक्तीने तीव्र स्वरूपामध्ये महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांचे जिवंतपणे श्राद्ध घातले. आता तरी ही यंत्रणा जागी होईल का, असा प्रश्न आंदोलनाचे नेतृत्व करणारे भीमशक्ती तालुका अध्यक्ष औंढा Pramod Kuldipke यांनी केला. या येणाऱ्या 15 दिवसाच्या आत जर तत्काळ रोहित्र बौद्ध वस्तीमध्ये नाही बसवले तर विभागीय आयुक्त कार्यालय औरंगाबाद यांच्या कार्यालयावर याहीपेक्षा तीव्र स्वरूपाचे आंदोलन सुरू करू, असे ते म्हणाले. आंदोलनात सहभागी भीमशक्तीचे मराठा उपाध्यक्ष मिलिंद मोरे, माजी नगरसेवक काँग्रेस मिलिंद उबाळे, विशाल इंगोळे, सतीश भिसे, अमित कळसरे, सागर दीपके, सिद्धार्थ भारशंकर, प्रवीण कुलदीपके, आशाबाई कीर्तने, दिलीप भंडारे, यमुना पंडवीर, भीमा कांबळे, राहुल वाळवंटे, मुकेश चव्हाण, संगरत्न इंगोले, मिलिंद इंगोले, शंकर इंगोले, गौतम भारशंकर, आकाश रणवीर, गौतम इंगोले आदी उपस्थित होते. संपादक इलाही मुलानी.
एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.